तर बघितलाय, उशीर झालाय ना, आता जेवायचं पण आहे. पण आपल्या शिवाला, आपल्या लेकाला वाढदिवसाच्या शुभेच्छा पण द्यायच्या आहेत. आज माझा सखा पैलवान शिवाजी शेडगेचा वाढदिवस. मी माझ्या शिवाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. उद्घाटनाचा कार्यक्रम निमित्त आहे, खरा कार्यक्रम शिवाच्या वाढदिवसाचा आहे. मी शक्यतो कुठं उद्घाटन करत बसतच नाही. ही नारायण तात्यांवरती आणि त्याच्या कामावरती प्रेम करणारी जनता आहे. आज गारवडीमध्ये आपण सगळे या ठिकाणी आलात. व्यासपीठावरती उपस्थित असणारे माझे मार्गदर्शक नारायण तात्यांनंतर माझ्यावरती प्रेम करणारे लहूकुमार मदने सर, दिवंगत माळी बापू, खरं तर व्यासपीठावरच्या सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत. भरत मुळे म्हणाले तसं एकाचं राहिलं तर अवघड अवस्था होते, पण सगळेच मान्यवर, मी त्यांच्यावर प्रेम करतो, ते माझ्यावर प्रेम करतात. हनुमंतराव शिंदे वगैरे सगळे आहेत माझे मार्गदर्शक आहेत सगळे. त्यांच्याच पाठिंब्यावरती आज मी इथं उभा आहे आणि तुमच्याही पाठिंब्यावरती इथं उभा आहे. गारवडीला आल्यानंतर एक मनाला आनंद वाटतो. त्या आठवणी मगाशी बघताना प्रिया पण माझ्याबरोबर त्यावेळेला होती. प्रत्येक वेळेला तात्या असायचे, बापू असायचे, सगळे एकत्र यायचे. आमचे महाराज या ठिकाणी आहेत. सुभाष महाराज कोळेकरांची पण कायम आठवण असते, पण त्यांची लेक या ठिकाणी आली आहे, त्यामुळे ती पण आठवण आपली आता पूर्ण झालेली आहे. कारण महाराजांच्या रूपानंच त्यांनी तिला आपल्याला सुपूर्त केलेलं आहे. शिवाला आशीर्वाद द्यायला ती पण या ठिकाणी आलेली आहे. गारवडीचे आमचे सर्वच आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक शिक्षक आणि त्यातल्या त्यात नाव घ्यायचं असेल शिवा तर बिटले गुरुजी आणि त्यांचे सर्व सहकारी, नारायण तात्यांना जेव्हा सभापती करायचं होतं त्यावेळेला माळी बापूंनी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि याच चौकामध्ये बिटले गुरुजींनी समंजस्याची भूमिका घेतली. दोघं एक झाले आणि संपूर्ण चित्र पालटलं आणि गारवडीचा पंचायत समिती सदस्य या तालुक्याचा उपसभापती झाला. लक्षात घ्या, हे एकीचं बळ असतं, ही शक्ती असते. आज तात्यांनी जे कार्य केलं तेच आज शिवादादा पुढं घेऊन चाललाय. तात्यांच्या पण अंगामध्ये रग होती. मला तोही दिवस आठवतोय. अभयराजेंना माहीत असेल, आम्ही दोघं चालवतो, मी खाली बसलो होतो, काका एकटेच वर बसले होते, विलास काका वर बसले होते, सुभाषराव आमचे नेते होते. आणि मग ते तिथं स्टेजवर बसले होते. बारका चौक आमचा आता लई मोठा झालाय चौक, बारका चौक इथं खाली बसलो होतो मातीत आम्ही. तात्यांनी काकांच्या कानात काहीतरी घातलं. काका म्हणले, महेश वर ये तू, इकडे इकडे खाली कशाला बसलास, वर ये. नेता कसा असावा बघा. काका जाऊन किती वर्ष झाले सांगा, पण काका या ठिकाणी तलावाच्या रूपात, काका या ठिकाणी प्रत्येकाच्या प्रेमाच्या रूपात, प्रत्येकाच्या हृदयात आहेत. लक्षात घ्या, नेता असा असावा. मग काकांनी बोलवलं मला, म्हणले काय करणार आहेस? काय नाही करणार म्हणलं, मला इथेनॉल टाकायचे, शेतकऱ्याच्या उसाला भाव द्यायचे. म्हणले कुठं टाकलंय? कराडला टाकलंय. चांगलं चाललंय का? जोरात चाललंय म्हणलं. म्हणलं उसाचा भाव सहाशे एकाहत्तरचा आता आपण चौदाशे दिलाय, त्याचं कारणच हे आहे की आम्ही आता इथेनॉल पेट्रोलमध्ये घालायला लागलो आणि शेतकऱ्याला आपल्याला समृद्ध करायचं आहे. काकांना पटलं. मग आम्ही एकत्र आलो. माझे दुसरे मार्गदर्शक मनोहर लावंड या ठिकाणी आहेत. एकत्र येऊन आपण त्यावेळेला स्थानिक स्वराज्य संस्था केल्या, मोठ्या ताकदीनं केल्या. त्यावेळेला आम्हाला यश आलं. पण सगळेच, मदने सर असू द्या, बापू असू द्या, ताते असू द्या, ह्यांची एकच भुनभुन, जिल्हा परिषद सदस्य झालो पण पाणी काही येत नाही, आपल्याला पाणी आलं पाहिजे. कसं करायचं काही डोकंच चालत नव्हतं. ज्या नेत्याने आम्हाला शब्द दिला मला दिवाळीचा तो दिवस आठवतोय. माई बापू, तात्या, मी आणि अजून कोण होतं, मानाजी काका कोणतरी आमच्या, अरे हरी पण आहे या ठिकाणी, आमच्याबरोबर सहा पाच जण आम्ही गेलो होतो. रामभाऊ होते, रामभाऊ होते त्यावेळेला मला वाटतंय, रामभाऊ पवार होते. गेलो बारामतीला, त्यावेळेला पण आमचं बोलणं झालं. आम्ही विचारलं त्यावेळेला नेमकं तिथनं कॅनाल फुल भरून वाहत होता आणि आपल्याकडे प्यायलाच पाणी नव्हतं. तिथं बाहेर थांबलो होतो, तिथंच तात्याने गाडी थांबवा म्हणले, बोलेरो होती, उतरलो खाली. तात्या म्हणले, साहेब ही एवढं पाणी इथं वाहतंय, तिथं जनावराला प्यायला पाणी नाही, आपलं काही चूक आहे का हो? म्हणलं आपली चूक आहे, आपण इथं येतोय हीच आपली चूक आहे असं मला वाटायला लागलंय. म्हणलं हे आपल्याकडे येतात, आपल्याला सांगतात आणि फसवतात आणि जातात असं मला वाटतंय म्हणलं. मग त्याच्यानंतर मात्र आम्ही एका निर्णयाप्रती आलो, जर आपल्याला जर पाणी पाहिजे असेल तर आपण तास उलट्या घालायला सुरुवात केली पाहिजे. जर पीकच येत नाही, नांगरतोय कुळवतोय, पीक येत नाही, तर उलटं काहीतरी केलं पाहिजे असं आमचं ठरलं आणि मग आपला प्रवास चालू झाला. सगळ्यांनी सहकार्य केलं. दोन हजार तेराला आपण भाजपमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. चौदाला त्यामध्ये तात्यांचं अचानकच जाणं झालं. वाईट वाटलं, शिवाला म्हणलं, धीर दिला, म्हणलं शिवा आपल्याला तात्यांना जर आपल्याला विचार पुढं न्यायचा असला तर आपल्याला थांबून चालला नाही, पुढं गेलं पाहिजे, तू गाव बरोबर घे. त्यानं गाव बरोबर घेतलं, प्रेमानं जायला लागला, पण अंगात रग होती, पैलवान होता. मग कधी कधी रग असल्यानंतर तरुण पोरं चुकतात, मग मदने सरांनी समजावून सांगायचं, प्रत्येकानं समजावून सांगायचं. असं घरात एका दिवसात पोरगं घडत नाही, लक्षात घ्या. इथं बरेच जण असतील किंवा ऐकत पण असतील, त्यांना वाईट वाटत असेल, पण तुम्ही लक्षात घ्या, आपलं पोरगं आपणच घडवावं लागतं, बाहेरचं कुठलं पोरगं येऊन इथं काही करू शकत नाही, लक्षात घ्या. आपल्याला आपलाच माणूस घडवावा लागतो तरच आपलं काहीतरी होतं. तुम्ही शिवाला घडवलं म्हणून आज गाव एवढं सुंदर दिसतं, हे लक्षात घ्या तुम्ही. मला वाटतंय मुंबई पुण्यासारखं सुद्धा त्याच्यापेक्षा सुंदर असं गाव या ठिकाणी आपण पाहतोय. आत्ता सांगितलं अकराशे कोटीला चौदा कोटीचा निधी दिला. मरढे नावाचं गाव आहे, सुरुवात होते, अठ्ठावीसशे लोकसंख्या आहे, फक्त छप्पन कोटीचा निधी दिलाय.
प्रत्येक अभयराजांचं गाव बघा बूथ किती दिलाय, प्रत्येक गाव. पण माझी एक पद्धत आहे, कुठं पेरायचं जिथं उगवल तिथं, माळाला जाऊन ऊस लावायचा नाही. आपल्याकडं आधी आपण दुष्काळातली माणसं, आपला जेमतेम संस्कार, कसा संसार आहे जेमतेम आहे ना, तेवढीच कणगीभर दाणं, हिरीत पाणी एक दीड फूट, त्याच्यावर चार वाफ भाजी आणि मग त्याच्यावर संसार. मला वाटतंय दुष्काळ दोन हजार एकोणीस पर्यंत ही अशी आमची अवस्था होती. आता एवढ्या बायका आल्या गंडल्या म्हणून आल्या, तू बी गंडलीस म्हणूनच आलीस. तुझा बाबा ज्या वेळेला आला होता कलेक्टर होता, ज्या वेळेला खटावला आला तुला माहित नाही, त्या कासाराच्या तिथनं सगळीकडे भांड्याचे आणि ड्रमचे ड्रमच होते. मला पोरं म्हणली आता ही भांडी बघितल्यावर तुमचं लगीन कसं ठरायचं आणि कसं व्हायचं. मग पिंट्यानं संतोषनं सगळी भांडी हटवून टाकली तिथनं, तेव्हा तुझा बाप गांडला आणि तू माझ्याकडे आली. खरं आहे का खोटं आहे सांगा, खरं आहे की नाही? सत्य परिस्थिती आहे. ही तर पोरगी आणायची म्हणली गांडल्याशिवाय याचीच नाही. मग काय बी सांगायचं, पोरग काय करतं लय मोठं आहे, नोकरीला आहे, काय लगीन होणं महत्वाचं, बाकी काय व्हायचं होत. ही परिस्थिती आमची होती का तर होतीच. मग त्या परिस्थितीतनं पुढं आलो. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीसांसारखा एक चांगला धुरंधर मुख्यमंत्री भेटला, जाखणगावला आला, त्यांना आपण साकडं घातलं आणि त्यांना सांगितलं जर तुम्ही जर हे शिवानी मगाशी दाखवलं आपल्याला ते पाणी फाउंडेशनला आपल्याला उन्हातानात न्यायचं आणि खालची आपलं पाणी हापसून न्यायची. अरे म्हणलं गंडवा गंडवी लय जोरात आहे बहुतेक ही. मग आमचं ठरलं लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजनेचं नामकरण करताना आमचा हरी माझ्याबरोबर होता, भरतराव बरोबर होते, अभयराजे होते, पंडित दीनदयाळ उपाध्यायांचं त्या ठिकाणी चर्चासत्र होतं. मी भरतरावांना सांगितलं मी एक प्रस्ताव मांडतोय, तुम्ही अनुमोदन द्यायचं आणि तेवढं वहीत आपलं लिहायचं. भाजपचं कसं माहिती आहे ना त्या काळात कसं असायचं, इन मिन चार, पाचवा भेटायचाच नाही, एकानं बोलायचं दुसऱ्यानं अनुमोदन द्यायचं आणि तिसऱ्यानं लिहायचं, असली आमची पार्टी. मग आम्ही बोललो, पुढे एक पंधरा वीसच जण असतील बोललो.
अनुमोदन दिलं त्यांनी, आम्ही आपलं वहीत लिहिलं, या योजनेला लक्ष्मणराव इनामदारांचं नाव द्या. सगळे म्हटले ह्याला काय सुचलंय अचानकच, मला डाव कुठं टाकायचा माहीत असतो आणि कसा टाकायचा माहीत आहे. टाकला डाव, कारण त्यांचाच चेला देशाचा पंतप्रधान झालाय. आता त्यांच्या समजा उद्या सकाळी जर कोण नारायण तात्यांचं नाव घेऊन आला, आमची काय बिशाद नाही म्हणायची. तीच झालं वर दिल्लीत. जी योजना बंद करून टाकली होती ती योजना उघडी केली आणि त्याच्यावर पैसे पण आणले. तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं आणि तुमच्या पुण्यानं आमदार झालो. कोरोनाला त्याच्यात धारिष्ट दाखवून आपण सगळे पार पडलो, पण गप्प बसून चालत नव्हतं. दुःख एकच होतं, अरे ही पदं आपण घेतलेली काय एक खुर्च्या उभवायला घेतली नव्हती, तर आमच्या पूर्वजांनी जी स्वप्न पाहिली ती पूर्ण करण्यासाठी घेतलेली होती. म्हणून डोक्यात चोवीस आता एकच विचार होता, खटाव तालुक्याला पाणी कसं येईल, आपला मतदारसंघ पाणीदार कसा होईल, या विचारानं ग्रासलं होतं. महेशराव नलवडे या ठिकाणी आलेत, आमचे वेटण्याचे सगळे पार्टी प्रमुख आलेत, संजू दादा आला असेल, सर आले असतील. मी कृष्णा कोऱ्याचा उपाध्यक्ष झालो तरीही आम्हाला पाणी वाढवून मिळत नव्हतं. वरच्या भागाला पाणी कुठल्याच धरणात लिहिलेलं नव्हतं. हे सगळं पाणी सांगली आणि बारामतीला गेलं होतं. पाण्याचा जी आर काढणं फार महत्त्वाचं होतं. मग आम्ही तो जी आर काढायचा ठरवला आणि मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना एक ऑक्टोबर दोन हजार बावीसला आम्ही दोन हजार तेवीसला वेटण्याचं आंदोलन छेडलं. मी आमच्या सगळ्या लोकांना बोलवलं, तुम्ही या म्हणलं सगळे. वेटण्याची लोक म्हणजे डेंजर. झोपवलं, उपोषण करलं, जोरात वेटण्याचं उपोषण गाजलं. आमच्या दोन ताई होत्या, महेशराव अशी ऍक्टिंग की अधिकारी आले की उडीच मारतो म्हणायच्या त्या विहिरीत. जोरात एकदम आंदोलन झालं, सगळे घाबरले. अधिकाऱ्यांनी सह्या केल्या. इतिहासात पहिल्यांदा नोंद घेण्यासारखी गोष्ट झाली. रात्री आठ वाजता एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसला खटाव आणि कोरेगावच्या भाग्याचा दिवस आला. दोन टी एम सी पाण्यावरती त्यावेळच्या मुख्यमंत्रींना, उपमुख्यमंत्रींना, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सही केली आणि दोन ऑक्टोबरला सकाळी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यावरती सही केली आणि आपलं सगळं भाग्य बदललं. लक्षात घ्या, नारायण तात्यांचं स्वप्न पूर्ण होण्याचा मार्ग, माई बापूंचं स्वप्न पूर्ण होण्या मार्ग, लवकुमार मदने सरांचं जे विचार होते ते आता पूर्णत्वास जाण्याचा मार्ग रिकामी झाला. हे दोन टी एम सी पाणी आपल्या मालकीचं झालं, पैसे पाहिजे होते. ज्या वेळेला शेवटचा क्षण होता, सहा महिने राहिले होते, आमच्या लक्षात आलं लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील ह्याचा बोजा आपल्यावरती येऊ शकतो. मग आम्ही काय, आमची योजना शिष्याच्या जवळ म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्याकडे टाकून दिली. प्रधानमंत्री किसान सिंचाई योजनेमध्ये या झिये कठापूरचा समावेश मी करून घेतला. नशिबानं माझ्याकडे कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा होता, ते खातं सगळं मी चालवत होतो, सहज ते काम झालं. आणि आता तुम्ही पाहताय महाराष्ट्रात फक्त एकाच योजनेला केंद्रात निधी आलाय, ते म्हणजे आपली झिये कठापूर योजनेला निधी आला. बाराशे कोटी रुपयाचा निधी आता आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. येत्या एक ते दीड महिन्याच्या आत हे पाणी मांजरवाडीच्या तिथं जायला सुरुवात होईल आणि मांजरवाडीकडून हे पाणी गारवडी, पांगरखेल, राजापूर मार्गे बुधापर्यंत पोहोचेल. त्याच पद्धतीनं चिंचणी आणि त्या भागामध्ये सुद्धा पाणी जाणार आहे. अरे पिढ्यानं पिढ्याचा दुष्काळ मिटवायची आपली आता ही संधी आलेली आहे. सगळ्यांनी एकत्रित होऊन काम केलं तर लवकरात लवकर ही योजना मार्गी जाणार आहे. पुढच्या सात दिवसाच्या आत हेच पाणी आपल्या निढळला जाणार, हेच पाणी हरिचाच्याच्या तिथं वर बुदावलेवाडी असेल, रेवलकरवाडी करून जाखणगावच्या जांबेच्या तलावात जातंय, दर्जाईच्या तलावात जातंय. संपूर्ण निधी प्राप्त झालाय आपल्याला, त्यामुळे चिंता करायची आता कुणी कारण नाही. जरी आमची आपली या ठिकाणी एक इच्छा होती की हे सगळं पाणी पाहण्यासाठी आमची लोकं इथं जिवंत पाहिजे होती, परंतु निसर्गाचा नियम आहे, ते आमच्या विचारात आणि आमच्या कृतीत सदैव तात्या आणि बापू आयुष्यभर राहणार आहेत. त्यामुळं आज जे काम आपल्याला करायचंय, सगळ्यांनी एकोप्यानं राहायचंय, आपल्या गावाचा विकास करून घ्यायचंय. हे कॉन्क्रीटचे रस्ते आणि हे पैसे म्हणजे विकास नाही, लक्षात घ्या. विकास कुठला आहे माहिती आहे का? इथून जे तुम्ही पायी वारीनं जे पंढरीला जाता ना, तो खरा विकास आहे, लक्षात घ्या.
आध्यात्मिक आणि सांस्कृतिक विकास हा गावचा फार महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आता आम्ही प्रयत्न करतोय. आज आमची ताई सुभाष महाराज माझे मित्र होते, माझे गुरुबंधू होते, त्यांची कन्या तीच पालखी घेऊन आज सगळीकडे चाललेली आहे, समाजाचा विकास करण्याचा वसा घेऊन चाललेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, आपण डोंगरात राहतोय, खालच्या बाजूला भाडळे खोऱ्याला सुद्धा आपण प्रचंड पाणी दिलेलं आहे, तिकडे शिलटी खिरखिंडीला पाणी दिलेलं आहे. माझी एक इच्छा आहे तुमच्या सगळ्यांच्या, सुसंस्कृतपणा आणि आपला गावपणा हे फक्त राजकारणासाठी खराब करू नका. सगळ्यांनी एकमुठीनं प्रेमानं आणि जिव्हाळ्यानं राहा. तुम्ही पाहताय आज आपल्याला जे मुंबईला गेले लोक आहेत ते सगळी पुन्हा माघारी आणायचे आहेत, आपला ऐश्वर्य पुन्हा प्राप्त करायचे. आपल्याला ज्यावेळेला आता मी पाहतो त्या नेर तलाव भरून वाहत असतो त्याला मला समाधान वाटतं. तुम्ही जर भांडेवाडीत गेला, खातगुणात गेला, खटावात गेला, कुठेही गेला तर प्रत्येक शेतकऱ्याच्या खाटावरती पन्नास लाखापासून एक एक कोटीपर्यंत पैसे खात्यात आहेत. हेच स्वप्न आपल्याला गारवडीचं बघायचे, दुसरं कुठलं स्वप्न बघायचं नाही. प्रत्येक माणूस सुखी आणि समाधानी झाला पाहिजे. आणि पुन्हा एखादी पोरगी आपल्याकडे देताना तिच्या बापाने विचार केला नाही पाहिजे. ही सगळं त्याच्यासाठीच चाललंय, बाकी दुसरं काय नाही. शेवटी फिरून आम्ही तिथंच येतो. तू पण चुकून आली आमच्याकडं. शुभांगीताई खाल्लं का आली? बुधाला पाणी आलं म्हणून दिली, नाही तर ती एक्सलचे काही शेलार काही देतेच होय तिला. आल्या आल्या तालुका अध्यक्ष केलं. आज आमचा तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर काटकर आहे तिथं. काटकरवाडी पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे. हे सगळं करत असताना तुमच्या लक्षात एक गोष्ट आली पाहिजे, ही जी आपली भूमी आहे हे सजवतंय कोण? बघा, आजपर्यंत आमचा अण्णा वलेकर आणि नवनाथ किती सुंदर काम केलं. मतदारसंघातले आहेत, मतदारसंघावरती प्रेम करणारे आहेत, लक्षात घ्या. आणि ते प्रेम ह्या रस्त्यातून दिसणार आहे. कॉन्ट्रॅक्टर कामं करतातच, पण त्याचं प्रेम ओतून माझा भाग आहे म्हणून त्यांनी ते काम केलं. मी त्यांनाही या ठिकाणी आभार मानतो. कदम वस्तीतले दर्जाईचे कदम त्यांनीही काम केलं. मनोरम, मी एक ठेवलंय, जी कामं मतदारसंघातली आहेत त्या आपल्या मतदारसंघातल्याच कॉन्ट्रॅक्टरनी केली पाहिजेत. हा दंडक मी घालून घेतला, नाहीतर ह्याच्या आधीचा एक बोंगाड वाशी चालतं ती मुंबईतनंच घेऊन यायचं सगळं, मग त्याला लवकर मुंबईला आपण पाठवला, ठेवलाच नाही इथं पुन्हा. या आमचं नव्हतंच.
आपण दंडकच आहे आपला, आपल्याच मतदारसंघातल्या पोरांच्या माध्यमातून, आपल्याच लोकांच्या माध्यमातून आपला विकास घडवून घ्यायचा. कामं पैसे येत राहतील, सरकार येतील जातील, पण हा जो विकास आहे, आज बघा विलास काका आपल्यात आहेत का? नाही. पण विलास काकांनी इथं जे तलाव दिले नारायण त्यांच्या माध्यमातून, आजही ते प्रत्येकाच्या स्मरणात आहेत. आणि हे स्मरणात राहणं, एखाद्याच्या हृदयात राहणं हे सगळ्यात मोठं लक्षण असतं, लक्षात घ्या. आता आपण पांगरखेलचा अमित आलाय जगताप, आपण पांगरखेलचा रस्ता करतोय, महेंद्रदाजी पण आले असतील. आपण आता पांगरखेलचा रस्ता खूप सुंदर करतोय, फडतरवाडीचा कॉन्क्रिटीकरण करतोय, नागनाथवाडीचं कॉन्क्रिटीकरण करतोय. मला वाटत नाही काय शिल्लक ठेवणार. पुढचे पन्नास वर्ष कोणाच्या पाया पडायला लागणार नाही, एवढा सुंदर हा भाग करणार. हा शब्द मी आज गारवडीकरांच्या या ठिकाणी देतो. पुनश्च एकदा माझा स्नेहाचा प्रेमाचा शिवा, तुमच्या आमच्या जीवाभावाचा शिवा. मी मगाशी म्हणलं, अरे शिवा जरा बोल चार शब्द. मला म्हणला तोंडातनं शिवी गेली तर काय करू? म्हणलं शिवी गेली तर खालनं शिट्ट्या वाजतील, मी बिलय देतो. तिला पहिल्यांदा वेळी वेगळं वाटायचं, साताऱ्यात आली आहे. हो तुम्ही शिव्या देता होय? खानदानी आमचा हक्कच आहे तो. गोराच्या मागे गेलं की शिव्याशिवाय काय असते, आणि आम्ही गावातली आहे, हे आमचा हक्क कोण हिरवू शकत? आमचं बोलणंच तसं आहे आणि त्यातनं पण प्रेम येतं. का रे, मी जर एखाद्याला एक चांगली आहे माझी शिवी, का रे नालायका, का रे, मी एवढं नाही म्हणलं तर त्याला वाटतंय साहेब बहुतेक चिडलंय आपल्यावर. एक शिवी दिली की म्हणते साहेब लय खुश आहे आपल्यावर. हारी बरोबर आहे का, का चुकतंय? राहुल दादा खरं आहे ना? खरं आहे. ही सवय आहे. काका तर आमचे विलास काका नारायण तात्या तर कंपल्सरी शिव्या द्यायचे. माई बापू तेवढं सज्जन, मदने सर रामू समाजी असून ब्राह्मणासारखं कधी कुणाला शिवी दिली नाही. नारायण तात्या धरायला, माळी बापू आणि मदने सर सोडवायला, अशी ती त्रिकूट होतं. रामभाऊ आपला हरिनाम हरिनाम करत सगळीकडे फिरायला, पण प्रत्येकाच्या बांधाव गेली ही. बघा घेण्यासारखं. आत्ता कालचे चमको नेते बघितलं का, ट्रीप काढली, आता मी निवडून येणार. बघा जेवायला घातलं चार बोकडं, निवडून येणार. अरे प्रेम करायला शिकलं पाहिजे समाजावर, लक्षात घ्या. आणि आपल्याला समाजावरती प्रेम करणारी पोरं तयार करायची आणि ही जबाबदारी आज तुमच्यावरती टाकून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब, आपण बोला मन मोकळा.